दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
अहिल्यानगर शहरातील सारडा विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्याच्या झालेल्या खुनामुळे खळबळ उडाली आहे. समस्त सर्जेपुरा कॅम्प, कौलारू, गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना 30 जूनला भेटून निवेदन दिलं गेलंय. या निवेदनामध्ये पीडित कुटुंबियांनी गंभीर आरोप केलेत. आरोपी विद्यार्थ्याच्या वडिलांनीच म्हणजेच वसीम हमीद शेख यानेच खुनासाठी चिथावणी दिल्याचा आणि हा पूर्वनियोजित कट असल्याचा दावा समस्त सर्जेपुरा नागरिकांच्या वतीनं केला गेलाय. यापूर्वीही वसीम शेखकडून धमक्या मिळत असताना तोफखाना पोलिसांनी फक्त अदखलपात्र गुन्हे दाखल केल्यामुळे कुटुंबियांनी संताप व्यक्त केलाय.
वसीम शेख जो है, इसके पहले भी उसने हमारे साथ बहुत बार झगड़े किए। उसके अंदर जो भी मास्टरमाइंड रहेंगे ये हत्या में, तो मेरी पुलिस प्रशासन से ये विनंती रहेंगी कि भाई उसको जल्द से जल्द अटक करो, उसके अच्छे ऊपर ये कार्रवाई करो, मेरे बच्चे को न्याय दिलाओ। मेरा इतना ही बोलना है पुलिस प्रशासन से, उनसे जितने हमारे को मदद मिलेंगी उनको हमारे की मदद की हमारे को कोशिश करें।
गेल्या 25 तारखेला अहिल्यानगर शहरामध्ये एक सीताराम सारडा ही शाळा आहे. या शाळेमध्ये मुस्तकीम शेख या बालकाचा एक खूप दुर्दैवी मृत्यू झाला. आता तो मृत्यू केला त्याच्याच वयाच्या मुलाने, पण याच्या मागं हे कट कारस्थान करायला कोणी लावलं तर त्याचा बाप वसीम शेख हा नेहमी आमच्या सर्जेपुरा कॅम्प कौलरमध्ये प्रत्येक लोकांसंगती त्यांचे भांडण आहेत आणि त्याचा बाप वसीम शेख हा त्या मुलांच्या हातात चाकू सुरे देऊन म्हणतो, मारा, आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्हाला कोणी काय करणार नाही, आम्ही सगळं मॅनेज करू. अशा प्रकारे त्या वसीम शेखची सर्जेपुरा भागात एवढी दहशत आहे आणि त्या शाळेतही एवढी दहशत आहे. आम्ही शिक्षकांशी बोललो, शिक्षक म्हणले आम्ही समजायला जातो तर तो आमच्या अंगावर येतो. या वसीम शेखचं काहीतरी प्रशासनाने केलं पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या चाकूने त्या बालकाचा मृत्यू झाला, आफानचा जो मृत्यू झाला, तो चाकू त्याने लहान चाकू, जो चाकू मर्डर करायला वापरला, त्याच्या बापाने तो चाकू बदली करून छोटा चाकू दिला. म्हणजे तो इतका मास्टर माइंड आहे आणि त्याला या क्षेत्रातली एवढी माहिती आहे की पुढे चालून या चाकू जर मॅच नाही झाला PM मध्ये तर आपण निर्दोष होतो, एवढी त्याला एवढी माहिती आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की त्या मॅडमनी जे चाकू त्या हातात दिला, मुलाच्या हातात दिला, ज्याने मर्डर केला सीताराम सारडा शाळेमध्ये, तो मर्डर झाल्यानंतर त्या शिक्षकाने तो चाकू त्यांच्याकडे घेऊन ठेवला आणि वसीम शेख नंतर त्या शाळेत गेला आणि त्यांनी तो चाकू घेऊन गेला आणि पोलिसांना जमा करताना दुसरा चाकू दिला छोटावाला. म्हणजे याच्या मागचा मास्टर माइंड हा वसीम शेखच आहे आणि त्याचे घरचे आहेत. तर या पोलीस प्रशासनाने हे सर्व बारकाईने एकदम लक्ष द्यावे आणि मृत झालेल्या बालकाच्या घरच्यांना न्याय मिळवून द्यावा ही सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी बेलदार गल्ली, कॅम्प कौलारू, सर्जेपुरा, रामवाडी, मुकुंदनगर, कोटला आसपासच्या सर्व परिसरातले कमीत कमी 500 ते 600 लोक इथं त्या वसीम शेख आणि त्याच्या फॅमिलीला त्रस्त झालेले लोक आहेत. प्रत्येकाशी त्याचे भांडण आहेत. म्हणून आम्ही सर्व मिळून SP ऑफिसमध्ये साहेबांना निवेदन दिलं आणि या केसची कारवाई जे काय आहे ही कसून चौकशी झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
नगर शहरामध्ये एक निंदनीय अशी घटना घडली. मुस्तकीन या लेकराचा धारदार शस्त्राने खून केला गेला. ज्या मुलाने त्याचा खून केला, खरं पाहता तो आरोपी नसून त्याचे घरचे त्या ठिकाणी आरोपी आहेत. कारण त्या एवढ्याशा लहान लेकराकडं धारदार शस्त्र आलं कुठून? त्याच्या पालकांनीच ते शस्त्र देऊन सदर हत्या करण्यास प्रवृत्त केलं. त्या हत्येचा कट रचला. एवढ्यावर ते थांबले नाही. ज्या ठिकाणी हत्या झाली सीताराम सारडा विद्यालयामध्ये जाऊन ज्या चाकूने, ज्या शस्त्राने हत्या झाली, त्या हत्येचा पुरावा असणारं ते शस्त्र सुद्धा नष्ट करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आम्ही आज सर्जेपुरा, कॅम्प कौलारू, गोकुळवाडी या भागातील सर्वच नागरिक SP साहेब यांना निवेदन दिलं आणि सांगितलं, जर याच्यामध्ये त्यांचे घरचे जर आरोपी केले गेले नाही तर आम्ही येत्या काळामध्ये त्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.
खुनानंतर वसीम शेखनं घटनास्थळावरून हत्यार नेऊन पुरावा नष्ट केल्याचाही आरोप करण्यात आलाय. तर कुटुंबावर जबाब बदलण्यासाठी दबाव आणला जात असून या हत्येमागील मास्टरमाइंड वसीम शेखला वाचवण्याचा प्रयत्न होतोय असा गंभीर आरोप करत योग्य आणि सखोल चौकशी करण्याची मागणी सर्जेपुरा कॅम्प कौलारू गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीनं केली गेली आहे. अन्यथा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे असा इशाराही दिला गेला. या निवेदन प्रसंगी समस्त सर्जेपुरा कॅम्प कौलारू गोकुळवाडी आणि नगर शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.